नमस्कार, Shubhra's Recipe and Vlogs मी तन्वी तुमचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी बनवते आवळ्याचे क्यूब. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत आणि हळद घेतलेली आहे, ओली हळद घेतलेली आहे, अर्धा पाव म्हणजे सव्वाशे ग्रॅम हळद घेतलेली आहे आणि शंभर ग्रॅम आलं घेतलेलं आहे आणि तीन चार काड्या कढीपत्ता घेतलेला आहे. आपल्याला आता हे आवळे आणि हळद, आलं असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत त्याचे, किंवा आपण किसून घेतलं तरी पण चालेल. आवळा किसून घेतला, हळद किसून घेतली, आलं किसून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर मी असे हे छोटे छोटे काप करून घेते, आवळ्याची बी काढून घेते. तर आवळे सगळे मी असे कट करून घेतलेले आहेत. आता हळद कट करून घेते. तर हळदीचे ही सालं काढून घेते आधी अशी आणि मग हळद कट करून घेते. तर सालं काढून घेतलेत हळदीची आणि आल्याची, हे पण कट करून घेऊया. हळद पण कट करून घेतलेली आहे. आता मी आलं कट करून घेते. आता हे सगळं मी मिक्सरला छान बारीक वाटून घेणार आहे आणि वाटत असताना ह्याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालणार आहे. सगळं छान बारीक वाटून घेतलेलं आहे. आता मी हे छान गाळून घेणार आहे. हे बघा, हे वाटून घेतलं. आता गाळणी घेऊन एका भांड्यामध्ये हे छान मी गाळून घेते. हे तुम्ही वस्त्र गाळ केलं तर एकदम उत्तमच, पण मी गाळणीमध्ये गाळून घेते. तर अशाच पद्धतीने हे सगळं मी गाळून घेते. तर हे बघा, हे मी असं ज्यूस काढलेलं आहे आणि हा चोथा आहे, हा मी टाकून देणार आहे. तर आता काय करायचं आहे, मी हे बर्फाचं ट्रे घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपण हे घालायचे आहे.
असे ट्रे भरून घेतलेले आहेत. हे मी आता फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. सहा ते सात आठ तास आपल्याला लागतील तर हे चांगला बर्फ होण्यासाठी. तर मी त्यानंतर मी तुम्हाला दाखवते हे कसं आपण घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आत्ता तुम्ही मीठ घातलात तरी चालेल ज्यूसमध्ये, किंवा आपण जेव्हा आपण हे गरम पाण्यात टाकून पिणार आहोत तेव्हा आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ शकतो. की मीठ मीठ हवं असेल तर, त्यांना मीठ नको असेल तर त्यांनी असंही घेऊ शकता. तर हे आता बर्फ झाल्यानंतर मी तुम्हाला भेटते. सात आठ तास फ्रीजमध्ये ठेवून हे आवळ्याचे क्यूब छान तयार झालेले आहेत. आता मी हे काढून घेते. तर हे बघा, हे असे आवळ्याचे क्यूब तयार झालेले आहेत. आणि आता मी हे एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून देणार आहे आणि आपण हे फ्रीजरमध्ये ठेवायचे, मग छान राहतात ते, खूप दिवस टिकतात. हे बघा, मी आता हे असे पिशवीमध्ये ठेवलेले आहेत आणि हे मी आता फ्रीजरमध्ये ठेवणार आहे लॉक करून. झिपलॉकच्या ज्या बॅग असतात त्याच्यामध्ये ठेवलात किंवा टपरवेअरच्या डब्यामध्ये ठेवलात तरीसुद्धा चालेल.
ते मी
एका ग्लासामध्ये दोन घालून घेते ह्याच्यातले
आणि याच्यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. छान असं ढवळून घेते.
आवळ्याच्या क्यूबपासून आपण हा ज्यूस आता बनवलेला आहे आणि रोज सकाळी अनुशापोटी आपल्याला हा प्यायचा आहे. तर आवळा, हळद, आलं आणि कढीपत्ता आपल्या आरोग्यासाठी किती चांगला आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे. तर आता मी तुम्हाला ह्याची टेस्ट कशी झाली आहे ते सांगते. खूप सुंदर लागत आहे हा, खूप छान लागतोय. आणि ह्याच्यामध्ये मी मीठ घातलेलं नाहीये तरी सुद्धा खूप छान लागतंय. मिठाची काही गरज नाहीये. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मीठ घालू शकता थोडंसं, पण मीठ घालण्याची काही गरजच नाहीये. खूप छान लागतोय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.